इकडे कुकरला कैऱ्या लावल्यात, 2 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. Rajshri Recipeमध्ये आपलं सगळ्याचं मनपूर्वक स्वागत करते. उन्हाळ्याचा सीझन चालू झालेला आहे आणि ह्या सीझनमध्ये कैऱ्यांचा पण सीझन चालू झालेला आहे. मार्केटमध्ये काही पण खरेदी करायला गेलं, सहजही खरेदी आपण मार्केटमध्ये जातो, भाजी वगैरे आणतो किंवा दुसरं काही खरेदी करायला गेलं तर तिथं सगळ्या अशा ठिकठिकाणी कैऱ्या विकायला आलेल्या आहेत आणि त्या कैऱ्याकडे पाहून खूप त्या कैऱ्यांचा हेवा वाटते आणि त्या कैऱ्याकडे पाहून वाटते आता कोणती रेसिपी करू. खूप छान अशी मस्त रेसिपी होते, चटण्या होतात आणि त्यापासून शीतपेयसुद्धा बनवलं जातं आणि त्यातलाच मी एक आज प्रकार तुम्हाला करून दाखवणार आहे, कैरीचं पन्हं. कैरीचं पन्हं हे शरीराला थंडावा देणारं पेय आहे आणि उन्हाळ्यामध्ये तर खूप गरमीचं प्रमाण वाढलेलं आहे आणि ह्या दिवसामध्ये तर खूप गरमी होत आहे आणि कैरीचं पन्हं पाहिलं तर खूप छान वाटते. थंडगार असं कैरीचं पन्हं शरीराला खूप छान थंडावा देतोय आणि मस्त वाटते, ते टेस्ट खूप छान असते त्याची. चला तर मग आता ती तुम्हाला रेसिपी करून दाखवणार आहे कैरीचं पन्हं. कैरीच्या पन्ह्यासाठी कैऱ्या लागणार आहेत आणि इकडे मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत कैऱ्या आणि त्या आता कुकरला लावून घ्यायच्या. 2 कैऱ्याचं पन्हं बनवायचं आहे. इकडे कुकरला कैऱ्या लावल्यात, 2 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. कैरीचं पन्हं हे 10 ते 15 मिनिटात तयार होते आणि कमी साहित्यामध्येच ते तयार होते. चला तर मग आता रेसिपीला आपण स्टार्ट करूया. पन्ह्यासाठी गुळाचा वापर करायचा आहे आणि 250 ग्रॅम कैऱ्या आहेत, त्यासाठी 250 ग्रॅम गूळ घ्यायचा आहे. थोडासा कमी घेतला तरी चालेल आणि मीठ लागणार आहे. कमी साहित्यामध्येच ते बनवायचं आहे.
कुकरमधल्या कैऱ्या काढून घेतल्यात आणि ह्यामध्ये थंड होण्यासाठी ठेवलेल्या आहेत. आता हा कैऱ्याचा कलर कसा झाला आहे, आधी कसा होता आणि आत्ता कसा झाला आहे, छान अशा उकडून घेतल्यात. कैऱ्या छान उकडलेल्या आहेत आणि उकडून घ्यायलाच पाहिजेत, कारण पण त्याच्याशिवाय चांगले होणार नाही. आता हे सगळं पाणी वेगळं करणार आहे आणि त्यातला कैऱ्यातला गर काढून घ्यायचा आहे, ते पण मिक्सरला लावून घ्यायचं आहे, कारण एक जीव झाला पाहिजे. आता हे पूर्ण गर काढून घ्यायचा आहे त्यातला. कैरीचा सगळा गर काढलेला आहे आणि आता मिक्सरला लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित निघालेला आहे. कैऱ्या छान वाफलेल्या आहेत, मस्त एकदम अशा उकडलेल्या आहेत आणि पूर्ण छान निघालेलं आहे. ते सगळं ॲड करायचं आहे आणि मिक्सर लावून पण तयार होत आहे आपलं. मिक्सरमध्ये सगळं गर काढलं आहे आणि त्यामध्ये आता गूळ ॲड करायचा आहे. 250 ग्रॅम नाही लागत गूळ, 100 ग्रॅममध्ये सुद्धा होऊ शकतं, कारण ह्या कैऱ्या आंबट असल्यामुळे मी थोडासा जास्त पण घालत आहे. तुम्ही तुमच्या हिशोबानं घालू शकतात. आणि गूळ पण ताजा फ्रेश आहे, त्यामध्ये ॲड करायचा आहे. थोडंसं गोडच करायचं आहे, खूप टेस्टी लागते. आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे, कमीच घालायचं आहे मीठ. टेस्ट खूप छान येते मीठ घातल्याच्या नंतर. आता हे मिक्सरला लावून घ्यायचं आहे. छान झालंय, मस्त एकजीव झालेला आहे आणि खूप छान पण होणार आहे. कलर पण खूप छान आलाय आणि घट्टसर पण बनलंय.
खाली काढून घ्यायचं आहे. मी थंडगार पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये ॲड करायचं आहे, कारण पातळ बनवायचं आहे पिण्यासाठी. असं घट्टसर झालेलं आहे, ज्यूससारखं झालं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, कारण खूप आहे आतमध्ये, व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, कारण खूप आहे आतमध्ये, व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्सद्वारे नक्की सांगा. ह्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आता तुमचा निरोप घेत आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका. नंतरच लवकर भेटू आपण नवीन रेसिपी सहित. तोपर्यंत बाय.